येतई ग. सुखान राहू दे त्याला ग, दे बरकत काम धंद्याला ग. सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. ग माऊले गजबजलाई डोंगर, ग माऊले गजबजलाई.
नमस्कार मंडळी, आजचा दिवस आहे खूप खास, कारण आम्ही निघालोय एकवीरे देवीच्या दर्शनाला आणि आमच्या लाडक्या बाबूचा मुंडण सोहळा साजरा करायला. देवीचा आशीर्वाद घेत संपूर्ण कुटुंबासोबत हा अनोखा क्षण तुमच्यासोबत शेअर करत आहोत. चला सुरुवात करूया या खास दिवसाला.
हाय गाईस, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या चॅनेलवर. तर आज आम्ही सगळी चालले आमचे बाबूचं केस करायला एकविरेला. तर घरांच्या 12 वाजता निघलेलो, तर इथं मानकुलीपर्यंत पोहोचायला आम्हाला लगभग 1:30 वाजला. आवरी ट्रॉफिक होती.
एवढं भारी युट्यूबर आहे.
हे बघ, आवरी जाणार चालले, आज अर्धी चालले, उद्या बस येणार. 100 माणसांचं आयोजन आहे एकूण. हे बघ, यावरी गँग आमची एक एक गाडी ना, मागे बीज्या 4 गाड्या येणार ना, उद्या अख्खी बस भरून येणार. तर आवरे दिवस चॅनेल बनवलेला एकविरे आईचे नावाच्या, पण एक पण आईचे एकविरेची एक पण व्हिडिओ नव्हती. तर आता शेवटी यो ब्लॉग येईल एकविरेचा एकदाचा, तर म्हणून खुश आहे ना आज सगळी जामच बोलते भैया.
आता आम्ही चाललो बाबूची.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मला खतरनाक कॉफीची तलप आली मला पण.
आपण बघावा का डोंडू मामा.
फास्ट फॉरवर्ड मध्ये
कॉफी कला पिवायला.
त्यांना धरून ठेव अर्धा तास.
काय अर्धा तास? बाई, हा काय प्रकार? मग तुम्ही स्टँड द्या ना.
इथे ट्रॉफिक मध्ये थांबल्या तर आले सगळे जिथले कॉफी प्यायला. मिनी माझी पिली, यावी पिता.
कसा बरा वाटला.
माझी संपली.
इथे संपली. एंडे वहिनी त्याला कला दिली.
कॉफी पिली का? माझा पण संपला.
हो, संपल्यावर काय भाऊ, तुम्ही पण पाहिजे तुम्हाला अजून?
पॅकेट ना.
बोटा नको मध्ये ठेवू.
बोट आली.
साईडला कर ना बोट, एकच हातानं पकड. या हातात.
फर्स्ट 99 फर्स्ट टाइम जातील तुमचे.
काय बिरू?
मला फक्त 150 द्यायचे, कार्डचे 100-50 रुपये आम्ही.
सांग ते करता.
हे मस्त की खाऊ खात घेतले.
हो,
क्या बात आहे.
रिक्वेस्ट पाठवतो
मम्मीला
एक पॉपकॉर्न घेतले, एक ना पटाटो चिप्स घेतले, अजून एक काला चिप्स घेतले, अजून एक
तुम्हाला स्कॅनर. आणि आमच्या नवीन स्पीकरवरती स्कॅनर आहे, तुम्ही डायरेक्ट ते स्कॅन करून
खालाची.
यो काला चिप्स, मसाला चिप्स, अजून एक
सांग, मम्मीने तर बोलत नव्हत्या.
टमॅटो चिप्स घेतले आणि एक नाही साधा चिप्स
तर तुम्ही काय पाठवता मला?
मी रिक्वेस्ट झाला पोरांना 04KD4222 ना.
घेतले. बंद करू.
हा हा
हे बघ, पहिले आणि कॉफी पिली, चिप्स खाल्लं ना लगेच शिंगा.
नाही भेटली.
काय केलं असेल ना?
तर असं मी जेवून तर नाही आलो मी घरच्या.
खावाचा लक्षण सगळं असते.
खाना पीना खाते पीते रहो.
बसा गो माझी मगा टाकू नका तुम्ही. दिसालो ना मग बोला.
बोला, गाणी लाव. तिच्या डबा पण मधल्या गाणी निघत आपल्याला.
कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, आई माऊलीच गुणगातान सप्तमीचे ये दिसाल.
बाबू तर रिएक्शन दाखल का?
बघ ते नुसतं.
एक नंबर.
अजून एक लागेल की.
माऊली गो आई माऊली, माझे आईची माया मावरी, माझे आईची माया मावरी, तुझे दसऱ्याची वाट बघतो गो, आम्हासाठी ती दसरा दिवाळी, आम्हासाठी ती दसरा दिवाळी. नव्या पाट आई माऊली गेली अंगणी फेर मारायला.
हे बाहेर थांबला ना.
मी तरी करतो तुझ्या पोचलो ना शेवटी Lonavala कारल्यान पोचलो ना.
नद्या बिद्या वेगळा टाकून त्यांची कार त्यांची.
किरण दास आहे
ए फोन कर.
किरण जरासं गेट वरून
थांबले ना
मग गेटवर जाऊ ना आपण.
त्या हॉटेल कार त्यांची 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 गाडी.
करा ना फोन, मी पाचतो लागणार आहे.
आमच्या
स्विमिंग पूल करले का नाही? हा, हे बघ, इथंच योत बंगला बुक केले आम्ही.
एकच साईड ना.
चला उतरा. उतरा.
हो पोचलो बंगल्यावर. बंगल्यावाला येते आता चावी घेऊन. आली सगळ्यांपुरे आम्हीच पोचल्या. अजून आमची माणसं येतात मागे, एक गाडी मागे, बीजा गाडी लेट येतील ना उद्या बसेल.
टाटा.
याची टकली करायला चालल्या.
हा लोकेशन आहे
या बा इकडं तर बघ,
बघ तिकडे बघ. हाय हाय कर, टाटा कर, टाटा
बोल टाटा.
हा
टाटा
हाय गायस.
इकडं तर का हाय गायची बोल.
पप्पा चावी.
टाटा
थांबा, आम्हाला पण येऊ द्या.
झालं जेलमध्ये हो.
गाणी वगैरे भारी लावले.
टाटा कर, टाटा
स्पीकर असेल ना आतमध्ये?
हा टाटा कर, टाटा कर, टाटा. हा टाटा कर, टाटा कर, टाटा तर बघ.
काढायचं ते लिहिले ना कोपरी गावच्या कडे.
यो आटलेला स्विमिंग पूल यो.
पण होऊन ठेव बारीक मना जमलं.
हाय गाईस, आता आम्ही नवीन घरा पुसलेला आहे, त्याला आता दाखवतो.
हा वरती जाता वरचा बघू कसा. थांब रे, बघ चढते बघ. हा हा वरचा रूम बघू कसा. लाल लाल रे इथं सगळा मस्त बेडरूम. ती बाल्कनी आहे, ती ताला मारले त्यावी. रूम पण मस्त मोठा आणला ना, एक नंबर आणि भारी आहे ना. AC BC. हा हा या बा हसते बघ. हा हा
दोन बेडरूम, AC पण आहे.
पारशी बरोबर उतरतो ना. याचा अंग दाव चल बुरव याला त्याने. पाणी चालू कर.
बाबाला मजा आली. देतो चल चला चला.
चला सोय इथं एक नंबर आड आहे इथं.
वरती काय
लॉक आहे पण तो वरचा लॉक
नाही, तो टेरीस आहे.
पाला
मिनी गोदरेज वगैरे आणलं का? काही टेन्शन नको घेऊ.
सगळं बंद आहे.
सगळं बंद. तर निघून झाल्या म्हणून सगळं टेरेस बाल्कनी बंद. या बघ बाबी बघ कवरे उऱ्या मोरे.
हाँ, 10 आदमी लोग शाकाहारी खाएंगे उतना भी
बर्तन बर्तन.
शेगड़ी वेगड़ी सब इधर से लेना है, लाने का नहीं उधर से.
चला रे, सामान काढला आता. बाबे बसत होता. बघ दुसरी माणसं पोचली बा आमची.
जंगलामध्ये
क फायदा तुमचा येऊन लवकर, क फायदा यांचा लवकर येऊन. पहिला आम्हीच पोचलो. बाटप बघायला गेले आणि बघ सगळे.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबर काय. अरे तुटली, तोरली तोरली.
तू ब्लॉग देते पोचल्या बघ.
आमक आला पोचले पकडताना. कामाची पोरी माहित पडला पाहिजे ना. एक कामाचा माणूस आहे का
देवाची
यो पण.
तुलसी नाही आपलं, तुलसी नाही, अलग अलग तर
जा कामाची पोरी माहित पडला पाहिजे ना. स्विमिंग पूल पाहिजे होता का नाही
मग
कानाला?
पोवाला लावल्या.
तू अंग दावली नी मा. त्यांचा जो साईडचा बंगला त्यांच्या निंबूतच बस आले. ती बघ त्यांची आखी बस भरून आले. त्यांची लोका पण आखी आले. ही आमची माणसं चिपकले त्यांची लोका बघायला निरा.
हाय गाईस, मग चाललेला आहे आता. तेव्हा आला वरती वगैरे गेलता.
ते साईडचा
यो बोलते मी तुमच्या नाव, मी बोलते त्यांच्या नाव म्हणजे यांच्या.
हा, मी बोललो मी.
ही मंडळी.
मी हा ये या बघ येत बसमध्ये आल्या मी ना. ती बा आता मागे आमची बिजी गाडी आली.
हा ती बघा, ही बघा, हे बंगला एक बसमध्ये आले ना, आता शिरत आले विजा.
हाय हाय हाय.
बिजी गाडी आली आमची, एक दुसरी गाडी नाही. यावी गर्दी घेतली बघ, त्यांना उतरून पण देत नाही. त्यांना उतरा निघायला जागा ठेवा. काय खिडकी येतील का? यावी आली आता जेवायला भेटेल आम्हाला.
याला घ्या स्वयंपाकवाल्यांनी पोराला आणले.
या बघ
तेव्हा ते बाबूला घेता तेव्हा.
याला झोपवले,
विद्या याला गाल ठेवायला जागा नाही. युट्यूब मध्ये असं बोलल्यावर एक
वजन वारला.
स्वयंपाकवाली लेडी बोलवलेलं तर आहेतच, पण त्यांच्यापेक्षा जास्त मला येतं भारी
तर विद्या आली आता जेवायला भेटल.
समजलंच ब्लॉग मध्ये.
माझ्याजवळ.
डिलीट पण करू शकता ना तुम्ही.
बोल आता तू.
ही बाई यांची मस्ती बघ अशी. ते आता येऊन मूड ऑफ झालेला आहे याचा.
आता आम्ही जाऊ मंदिरावर, त्यांना बारीक पोरांना सगळ्यांना आया टाकूनच जाऊ.
हा हे बाई यांना टाकून जाऊ आम्ही. ही बाई यावी यांना.
याला पण नाही, हिला पण कॅमेरा धरले, हिला पण,
मला नाही, मला नाही, मी नाही बाबा.
तुला पण.
नाही, मी इथं राहणार नाही. आई मंदिरावर जाऊ.
दे ना माझ्याजवळ.
आणि बघा, आणि सगळी मंडळी अर्धी बाहेर आहे.
लिस्ट खाते बघा. तर ही आली आली, ही आता आली, ही फक्त आऊशी गँग, मेन गँग उद्या येईल. उद्या अख्खी बस येणार ना, तिच्या गाड्या येतील त्या वेगळ्या ना, अजून गाड्या येतील थोडे टायमान आमच्या,
आखी बस येणार. हा, थोडं टायमान येतील.
थोडे टायमान येतील. आता मी गावच्या त्या घराशा होतो, तर घराशा बघता तर जवरी पोरा होती ती सगळी गाडींना बसून ना जेल्यान वडापाव आणायला जेल्यान, अख्खी गँग जेले वडापाव आणायला. छोटू होता तो पण भाऊचे बरोबर जेले सामान आणायला, तर मी एकटाच होतो. त्या रेवून एकटा करू बोर होऊन अंशा घराजवळच्या थोडासा लांबच मंदिर, तर पक्का पण नाही लांब, पण आपल्याला काय चालत जावं लागतं हरकत. तर आता मी एकटाच जाऊ, एकटाच जातो चालत. आम्ही जाया ते रूम घेतले, तो घर घेतले आमचे ते बंगल्यापासून लगभग 250-300 मीटर व टेम्पल, तवरा पण लांब नाही नाही एकदम जवळ पण नाही, ठीक आहे बरं आवरा अंतर तर चालूच शकता. ही बा आमची गँग, मी गावशी चालले ना, ही बा ही गँग इथं बघ. हा आम्ही चाललो मंदिरावर,
आम्ही इकडे मंदिरात चालत जावा. भूत पडलं तवा, भूत पडलं तवा समजाल.
चालत चाललो. या बी सगळं मला टाकून आलं
हा टाकून आणतो.
ना, आता यांना सगळ्यांना टाकून मी चाललो मंदिरावर डायरेक्ट. हा हा येणार येऊन ते गाडीत बसून ते यावी आले वरापाव नाही आला. इथं जरा लाईट भारी आहे म्हणून इथं जरा व्ह्यू पण चांगला आहे. तेव्हा पोचलो ना पायथ्या मंदिरच्या, येऊन जाते ना पहिले पाया पडते हे पायथा मंदिरान. मंदिराच्या पोचलो, गर्दी नाही येते एक बरा पाया पडून जेथा होल्या तो. आता मंदिरात आले पाया पडतो जरा, या बरं आज गर्दी नाही, उद्या सकाळची गर्दी असेल जास्त. मेन म्हणजे मागे येईल तो तेव्हा काम चालू होता या मंदिराचं, आता काम होले पुरा, बसा बनवले. चप्पल खाली पायऱ्या सरतो पण एकदम वरती नाही जाणार, थोडासा पायऱ्या त्या चरण अजून वलून तिथं बुकड मला टाइम होल.
वडापाव बोला, गरमागरम बोला, तोंडाला भाजायला असा गरम बटाटे वडा बोला.
तोंड भाजल मग तुझा वडापाव खाऊन फायदा ग. बिजा काही चांगला ऑप्शन पण नाही भेटत इथं काही खावाला. राईस पण राईस चायनीज दिलं होतं, पोट भरून फायदा का मग त्या जाऊन नका खाव. काय आज पोट भरून खाला तर. आता रूमवर चाललेलो तर तवऱ्यान भाऊसा भेटली त्या मटण आणायला आल्यान तर येते का मग चल मग मी तरी त्या रेवून का बोर व्हान मग यांच्यावर बोलल्यावर जरा मटण आणायला.
हिशोबाने पाहिजे या आतमध्ये दाखवा. मटण 760 रुपये किलो आहे. हे मटणावाले बकरे, तुम्हाला जो पसंत पडेल तो घेऊन जायचा, भेटून आणायचा.
भले वाले सध्या कबाब बनवायला चिकन, जेवायला मटण जेवायला. इथं बेर शॉप व गर्दी बघ आवरी, नाही तर यांना चाकणाचा सामान आहे सगळा. काकरी, उकरलेली अंडी, आंबा, चना चटपटी सगळं भेटते. सगळं आता सामान जेवणा चाललो रूमवर, सगळा सामान घेतला आता आलो आता बंगल्यावर सगळं सामान जेवण आलो. तो आता आतमध्ये जेवायला या बनवायची यांची तयारी तर चालली आहे, पण जेवायला बनला नाही अजून. या बघ इथं या बी इकडं साईडला बँड वाजते, दारू हे पिणाऱ्यांचा सगळा सामान जेवणाला. इकडे यांचा स्टॉक. आपण पिवाचा बिवाचा निघतोय तर आपण डायरेक्ट खावाचं काम. काम टॅप टॉप पण तो राहील थांबायला लागेल, कच्चा नाही खाऊ शकत. हा हा
लग्नाची ऑर्डर असेल तर हे भाऊना कॉन्टॅक्ट करा.
हा कोणाला एकदम भारी जेवण बनवता नाही भाऊ, कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा मला, तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देते त्यांचा. बघू आतमध्ये ठेवल्या सगळ्या.
ए बारीक पोरं येईल ना का पिवरी हो प्या.
ये बा मोठा ग्लास. आत्ता कबाब तलती
ए भाई दे संध्या.
जा मोटू भाऊ, तुम्ही पण बसा ना.
आपण कबाब बोलल्या बसून.
या बघ, याला काय होले बघ, तांब बांधलं नाही.
हे तुला
ही इकडं सगळी मज्जा करतात नाही बघ, मोबाईल मध्ये घुसले बघ. या बघ, हिला यश लॉलीपॉप लागते. आता जेवण तर रेडी होले, वास तर भारी सुटले जेवणाचा. बघू आता टेस्ट कसा लागते. शिस्त अजून.
जरा ठेव ना पाच, नाही तर तिला उकाला नाही येणार तर निघतात तुला याकडे. अरे तो अर्धा भरले का फास्ट ठेवायला माझे बाबा.
अरे लवकर ती खाऊन चालले काय लेट खाव आता सध्या याच खाव.
होते अजून जेवायला होला नाही आमचा लेट पण थेट अजून माणसं यायची बाकी ना आमची, त्यांना अजून एक तास लागली यावाला. तेव्हा यावी काही खेळतान अटक मटक.
जिबला आली फोड नका अटक मटक चौघी चटक चौघी जरी गोल गोल जिबला आली फोड फोड काही फुटत नाही, आमचं पाहुणा उठत नाही, उठरे घोड्या पाणी पी पी.
मार दिला.
असं का? बस घे, जास्त व्हिडिओ मध्ये नको.
आता मी
खानाची मावा काय चावी मावा नाही याच्या अंगाने बघ.
माझी कुठं तशी लावा, तोंड तिकडे करा फक्त.
बाबा एक बघ टेस्ट करून कसं. याने आता हातान कबाब घेतले का करते बघू. कबाबचा ते बसून खाते
खाली पडून खाल्ल्या पडलेल्या खाल्ल्या चव जास्त लागते.
आणि मीठ कमी होतं त्याला, त्या म्हणून त्याला नॅचरल मीठ पाहिजे आता. नारळ बघ यावी आता कितीला आल्यान?
बॅगा सुटतात.
11 वाजता, 11 वाजता आल्यान बघ, परफेक्ट टायमिंग आल्यान.
लोकांचं काही माहिती.
Hi guys.
ही गाडी Lonavala.
हे बघ हाय गाईज, आमचं गाईज कवर लेट येतात बघ.
आमचं फॅन बघ किती लेट येत आहे.
हे बघ गाईज बघ,
बघू मला दे रे एकदा करायला दुसरं ब्लॉग.
तू माझा ब्लॉग तुला नाही जे आहे ना हे चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टीचं अजून 11 वाजता तरी लोक आमची अजून पोचतात.
माझ्या आयडिया.
हे बघ तुम्ही बघू शकता, हे बघ लोक अजून लोक पोचतात आमची.
म्हणजे बाहेर गाडी गेले नाही.
यावी पण लेट आले
शेट.
आज, सगळ्यांनाच लेट होला, आम्हाला पण लेट होला. 12 वाजता निघलेलो, 5 वाजलं पोचायला.
हाय गाईज, हाय गाईज, आता मी बोलू शकत नाही. मला झोपायला भेटली पाहिजे आणि मी इथं झोपतो. मला काय नाही, माझं इथं पण रूम आहे माझ्यासाठी.
हिला यो रूम हिच्यासाठी, हिला हिला येऊन झोपायचा.
हे माझ्यासाठी रूम आहे. मी कारण की मी आता बादशाह होणार पुढे. माझ्या बघायचा
ही बादशाह बादशाह आली.
बादशाह म्हणजे बॉस ऑफिस सगळ्यांचे आता.
छोटा भीम आहे, छोटा भीम आहे.
छोटा
सुट्टी
हा, तिला ब्लॉग मध्ये घेता, आम्ही काय
ती मागेच लागते, पण तिचं कट करणार राहू, तिला काय माहित.
छोटा भी
आले त्याला घ्या.
पहिला त्यालाच घेतला.
मला मला हाय गाइस, हम तो आए थे फैजू भाई को मिलने, फैजू भाई
बा आहे काय
हा, हे असे करतात, हे चिटिंग करतात आमच्यासोबत.
मिले नहीं.
कसे तुम्ही ब्लॉगर? आम्ही नसल्याशिवाय कुठं मजा नाही.
आम्ही एक कामवाली पण बोललेले आहे. आम्ही इथे अशा प्रकारे पूर्ण पूर्ण घर सारवून आम्ही घेतलेलं आहे.
हे बघा, बघू शकता.
आता उद्या पगार होईल त्यांचे. तसं बघायला गेलो तर पगारावरती आणलेलं नाहीये. या कामवालीला आम्ही पगार देणार नसून जेवायला 2 टायमाला देणार आहोत, म्हणून पूर्ण इमानदारीने काम चालू आहे.
बघा, दगडी बिगडी पण उचलताय.
बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण घाण इथं जमा केलेलं आहे.
आणि आम्ही इथं बिना गाण्याच्या
2000 रुपये भेटणार आहे असे कबुली, 2000 रुपये प्लस 2 टायमाचं जेवण. ये होने के बाद वो वाला भी झाड़ू मारना है, देखो उधर भी है.
आम्ही बिनकामी माणसं, आम्ही बिनकामीसाठी मजा करायला आलाय, पण गाणीच नाहीये.
आमचं काम बाकी आहे.
खूप बोर होत.
चाल ना त्या
अरे ते एरियासारखं एरिया.
त्यावेळेस
पब्लिकसाठी प्रसाद आहे. प्रसाद आहे.
बाबूला प्रसाद दे बाबूला. जे ए साईबाबाचा भंडारा
झालेला आहे.
प्रसाद घे बाबू, प्रसाद मंदिराला आणले, मंदिराला खा ना, डोक्याला फिरव. हा हिनी बस सगळ्यांना प्रसाद वाटीत घेतले. प्रसाद जरा जार झाले शिरा तो. हिनी सगळ्यांना प्रसाद वाटीत घेतले. हिनी सगळ्यांना प्रसाद वाटले ना. आता तिला तसाच झोपायला लागल. उचल आता, तू उचल. बाबे, आता आमचा जेवाचा टाइम झालेला आहे. हे सगळं कबाब खाऊन फुगल्यान. झोप जा. याचा पोट भरले, त्याला झोपून दे. तिथे आली बाहेर मोठ्या माणसाची पार्टी चालू आहे. इथं बारीक पोरांना जेवायला द्यायचे. इथले गँग बसले आता आमची जेवायला की.
असं काय जातो तू येर परा असं मोबाईल ठेवला.